माणसाचा मृत्यू होणार आहे तुला अगोदर कळतं. त्या माणसाला तू अगोदर सांगतेस तसं मला तू अगोदर बरेच वेळा सांगितलंस, यावेळी देखील सांगितलंस.
होय
तू सांगितलेलं काम करतो, माझा जीव वाचू दे, गेलं पाहिजे.
होय. या संकटातून वाचला तर दुसरा मृत्यू तुमच्या पुढे उभा आहे.
आता तो कसा
दुसरा मृत्यू कोणता म्हटला नाही?
कसा?
मनातली जर गोष्ट तुम्ही बायकोला सांगितली की त्यात तुमचा मृत्यू आहे.
आणि मनातल्या सगळ्या गोष्टी मी बायकोला सांगतो,
आजपासून मनातली गोष्ट कधी बायकोला सांगायची नाही. समजा कदाचित न जाणो जर कदाचित तोंडातनं शब्द गेला आणि बायकोला ही जर गोष्ट कळली तर दगडाची शीळ होऊन तिथं पडताला आणि तुमच्या तोंडावर कुत्री कोली कुत्री मुतून जाते.
मनातली गोष्ट सांगायची नाही, एवढंच करायचं ना.
मनातली बायकोला एवढी गोष्ट कधी सांगायची नाही.
बरोबर नाही सांगणार.
माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. हो, नाही जात. जाते. आशीर्वाद देते तुम्हाला. माळीन बोले राजाला, माळीन बोले राजाला,
हिनं सांगितलेल्या गोष्टी सगळ्या खऱ्या ठरतात. नाही नाही, उद्याच्या उद्या तयारी केली पाहिजे. बायकोला मनातलं तेवढं सांगितलं नाही पाहिजे, गेलं पाहिजे. सेवा
ए दुर्गाल्या, काय झालं? काय काय झालं? गेला गेला काय तुम्ही उभे राहा.
काय नाही, माझं उद्या उद्या पण आहे. ते समोर काय आहे?
झाड.
झाड.
ते काय मग झाड आहे की?
अरे नाना का ते नाही, ते वारुळ आहे ना, हे दरबारचा उंबरठा आणि ते वारुळ आहे ना, इथून सडा सारवून करायचं.
हा हाय की होय. हा हा बर.
शेण कशाला टाकायचं?
बाईच हा मग कशाच? ए जोडवाली, आप कशाच म्हणताय मग?
गाईचं शेण,
हा, हा, गायचं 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 हो.
गाईचं शेण करायचं. गाईच्या शेणानं सरसरून करायचं.
हम्म.
ते सुवासिक फुलात राहायची, सुवासिक जेवढ्या वस्तू असतात दह्या दुधाच्या तुपाच्या वाट्या ठेवायच्या. हे सगळं काम झालं पाहिजे कधी?
पंधरा दिवसाच्या आत.
पंधरा दिवसाच्या आत.
पंधरा दिवस महिन्याला कर की.
हा?
अरे त्यांचं काय ओटी भरा नाही म्हणते ते.
ए ओटी भरण,
हा, तुम्ही काय म्हणताय का?
काय करा पुण्य.
अरे उद्यापन, उद्या
अरे,
हा त्याला ते असं असं पुण्यतिथी रे.
ताबडतोब पुण्यतिथी ओटी भरण.
ते काय उद्या पण काय उद्या पण
मी काय सांगतोय, हे बाराच्या आत सगळं घड घडलं पाहिजे.
वाजले साडे अकरा, अर्ध तसंच करतो आम्ही, काळजी करू नका.
नको नको
ए ए इकडे ते सडा मार, दह्या तुपाच्या वाट्या ठेव, मी फुलाय माळीकडे जातो, फुलं घेऊन येतो.
लगे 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 करतो. बर हा लवकर ये, माझं काम झालं म्हणून समज.
आलो.
आहे का इथं कुठे माझा माझा स्प्रे आहे का? स्प्रे आहे का इथं? स्प्रे बंद पाडायची वेळ आली.
झालं का फुलं टाक.
झालं माझं काम झालं की.
मग झालं का सगळं?
मग फुलं टाक.
फुलं काढून घेतो.
हो हो, तू फुलं टाकतोयस का उसात एरिया आहेस कटायला लागलाय?
काय काय अरे गडबडीने गेलो, पिशवी नेली नाही, खिशात फुलं आणली.
तुझ्या बाण आहे फुलं टाकली होती का?
झाले का? साडे अकरा वाजले, बारा वाजले.
हा चल महाराजांना सांगूया.
जवळजवळ रात्रीचे बारा वाजून गेले. त्या राजाचं आयुष्य फक्त बाराच मिनिटात उरलेलं आहे. राजा, राहिलेल्या बारा मिनिटाच्या तुझ्या आयुष्यामध्ये जी काय तुला उलाढाल करून घ्यायची असेल ते करून घे, कारण तेरावा मिनिट त्यावरती माझा अधिकार आहे. या ठिकाणी दबा धरून बसतो. एकदा सावज आपल्या आवाक्यात आलं की आज त्या राजाला सुट्टी नाही. जाऊन जाऊन जातोय कुठं तेच मला पाहायचं आहे. माझ्यावरती केलेल्या अन्यायाचा मला बदला हा घेतलाच पाहिजे. गुरुवर्यांच्या उद्देशाचं पालन हे केलंच पाहिजे. या ठिकाणी दबा धरून बसतो, जातोय कुठं तेच पाहतो.
नोकरानं सांगितल्याप्रमाणे सगळी कामगिरी बजावली. नागदेवता, तू वारुळात राहतोयस असं मला फुला अक्कानं सांगितलं. मला माफ कर, माझ्याकडून कोणता गुन्हा झाला असेल मला क्षमा कर. मी तुझी प्रार्थना करतोय. माझं तुझं वैर कशाबद्दलच आहे? नागदेवता, मी तुला शरण आलोय, मला माफ कर, मी तुझी प्रार्थना करतोय रे. फुलं इसकटलेत, याचा अर्थ इथून नागदेवता येऊन गेला. अरे बारा वाजून चौदा मिनिटं झाली आणि मला जर सांगितलं होतं बारा वाजून बारा मिनिटांनी तुझा मृत्यू आहे, एक मिनिट पुढे जर गेला तर तुला मरण नाही. मला मला देवानं जिवंत ठेवलं, ताबडतोब गेलं पाहिजे, देवपूजा केली पाहिजे, पाण्यातून देव बाहेर काढले पाहिजे, पाण्यात देव ठेवलेत मी, गेलं पाहिजे लवकर.
राजा, तुझं संपूर्ण आयुष्य माझ्या हातामध्ये होत रे, पण नाही मी तुला संपवू शकलो. अरे या ठिकाणी जर मी तुला संपवलं असतं तर तुझ्यात आणि माझ्यात बदल काय झाला असता? तू माझ्यावरती अन्याय केला म्हणून मी तुझ्यावरती अन्याय करायचा नाही रे. तुझ्या हातचे चार घास खाल्ले, त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे मला. जरी मी तुझ्या पोटी जन्माला आलो नसलो तर तू माझा पालन पोषण करणारा पालक आहे. नाही मी करू शकत. याच पावली जातो, गुरुवर्याचे पाय धरतो आणि माफी मागतो की गुरुवर्या तुम्ही सांगितलेलं काम मी नाही करू शकलो, मला माफ करा. चला आपण आपल्या गुरुवर्यांच्याकडे गेलो पाहिजे आणि या ठिकाणी घडलेला संपूर्ण वृत्तांत त्यांच्या कानावरती घातला पाहिजे. चला चला.
नारायण नारायण. अरे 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 काय केलंच बालका? अरे सोडून उगाच हेच वेळ होती, पण त्यानं तसं केलं नाही. त्या राजाच्या पायाचं दर्शन घेऊन तू माझ्याकडे येत आहेस. अरे अरे कसला भाग्यवान मुलगा म्हणायचा तो.
गुरुवर्य, मला माफ करा, कारण तुम्ही दिलेल्या आज्ञेचं मी पालन नाही करू शकलो.
बोल. का?
आणि मला आणि मी जर तसं केलं असतं तर त्यांच्यात आणि माझ्यात बदल काय झाला असता?
अरे बरोबर आहे.
त्यांनी माझ्यावरती अन्याय केला म्हणून मी त्यांच्यावरती अन्याय नाही हो
अरे हे विधी लिखित होतं, हे मला माहित होता तो दोष करू शकणार नाहीस.
गुरुवर्य, कारण त्यांच्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे मला. माझी आता तुम्हाला हात जोडून एकच विनंती आहे,
काय रे?
जर तुमच्या हातात पुनर्रूपी जन्म द्यायचा जर योग असेल तर मला पुन्हा एकदा मानवरूपी जन्म द्या.
काय?
त्या मानवरूपी जन्मात येऊन राहिलेलं आयुष्य मला त्या आई वडिलांच्या पायाचा दास म्हणून त्यांची सेवा करायची आहे.
वा वा रे बालका, खरोखर धन्य झालो आहे. अरे तुझ्यासारखे म्हणून प्रत्येक आई वडिलाच्या पोटी जन्म घ्यावा, त्या घराचा उद्धार होईल, त्या आई वडिलाचा उद्धार होईल. वेड्या बोलता बोलता काय म्हणलास? मानवरूपी जन्म. अरे वेड्या, लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरल्यानंतर माणसाला हा मानव जन्म आहे याचा तर विचार केलायस?
माहित आहे मला, म्हणून तर आलेल्या या जन्मामध्ये मला पुण्य करून जायचं आहे. राहिलेलं आयुष्य फक्त त्यांच्या पायाचा दास म्हणून मला हे जीवन संपवायचं आहे.
वा,
कारण या जीवनावरती माझा अधिकार नाही, काही संपूर्ण अधिकार आहे तो फक्त त्यांचा आहे. म्हणून माझी विनंती आहे.
खरोखर मी धन्य झालो आहे. अरे एक तर कळवळ येत आहे, तू संपला इथंच, पुन्हा तुला धरतीवर येता येणार नाही. हा जन्म शेवटचा आहे. येतो आहे मी बालका, अखंड सेवा कर. जिथं जिथं तुला प्रसंग पडेल तिथं माझा दावा कर, मी तिथे येत आहे. येतो आहे.
ठीक आहे बरोबर आहे, चला आता या ठिकाणी आपल्याला थांबून चालणार नाही, कारण त्या राज दरबारमध्ये माझ्याशिवाय त्यांना कुणाचा आधार नाही आणि त्यांच्याशिवाय मला कुणाचा आधार नाही. आपल्याला त्या राज दरबारमध्ये गेलं पाहिजे. चला ताबडतोब.
काय लागा जोरदार मन लागना.
मन लागत नाही तर मन लागत नाही तर सगळ्यात अतिउत्तम एकच काम, चल रेल्वे खाली पडूया.
दरबारात सगळा एस्कोर्ट पोरग गेलं सगळं. काय करूया? मेल्याला चांगलं पण करमणार नाही.
मग काय तर गप मला
महाराज भूत, महाराज भूत. अरे पाय बघ उलटा का.
कोण भूत रे?
ए बोट बोट किती आहे
पोट बघ पुढे कर. एक दोन तीन चार पाच आहे ते.
तुझ्या हाताला किती आहेत रे?
तुला? दहा तुम्ही मग तुम्हाला जीव मारलो होतो तुम्ही जीवन
म्हणजे तुम्ही मला भूत समजलात की काय?
खोम झाला होता खोम तू.
तर कुणाला
ए राम म्हण, राम म्हण.
म्हणजे राम म्हणल्यानंतर तर तुमचा माझ्यावरती विश्वास बसेल.
राम म्हण म्हण राम
हो राम राम राम.
राम राम राम
एखादा लापाट भूत म्हणतो बोकांडे बसायला.
चाबरूबूत असल्यावर हा
बारेगिरी म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास नाही.
हा आता महाराजांनी
मी या ठिकाणी जिवंत कसा
हा
हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण या ठिकाणी प्रथम बाबासाहेबांना बोलवा, त्यांच्या समोर आम्ही सत्य सगळं काही सांगू.
कसं काय
ओ बाबासाहेब बाबासाहेब आपले
महाराज? बाबासाहेब म्हणू बाबासाहेब राजाराम असलं काय म्हणू?
महाराज
होय, त्यांनी खरं कच तर व्यवस्थित घातलं होतं का?
विचार विचार.
बराबर तलवार हाणली होती का?
कशाबद्दल बोलतोय तुम्ही? काय बोलताय?
अहो भरत महाराजांचं बरोबर काम केलं का?
अरे त्याला झाले किती दिवस आणि तुमच्या सपनात आलाय का तो?
सपनात नाही, इथं दरबारमध्ये आल्या
नीट नीट वार नीट वार पाडली होती का?
वा.
वार केलता का?
अरे ना आलाय का मग तीच म्हणतोय.
अरे नालायकानो, तुमच्या डोक्यात मेलेला माणूस परत माघारी येईल का? धाडा वेगळं शिरमी केलं होतं, बाजूला केलं होतं मी.
बाजूलाच का मस्तीला आल्यावर पोर माघारी आला असेल?
केलं होतं.
हा
लांबड कशाला लावतोय, धावती.
बघा माग बघा फिरून बघा की.
काय माग बघतोस फिरून? अय्यो!
काय झालं काय झालं आता कसं होतं?
आता कसं आलाय का खणू आता?
बाबासाहेब, घाबरण्याचं कारण नाही, मी तुमचा भरतच आहे. मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं सत्य हे अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे. सत्य बाहेर येण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, पण एक ना एक दिवस सत्य बाहेर येत असतं. या ठिकाणी मी जिवंत कसा हे जरी मी आज माझ्या मुखातून रक्त ओकून जरी सांगितलं तरी त्यावरती तुमचा माझ्यावरती विश्वास बसणार नाही. हे मी माझ्या मुखातून सांगण्यापेक्षा माझ्या गुरुवर्यांच्या मुखातून ऐका.
कुठं कुठं आहे बरोबर आहे?
नारायण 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 नारायण.
या नरकात या
तात्या तुझा चुलताय काय मी?
त्यांनी तुम्हाला जिवंत केलंय का?
हो,
कोरोनात कुठे गेला होता?
ज्याला जीवदान द्याय त्याला दिलं, जे पापी होते ते गेले.
तुम्ही मडी बी तिथे करताय म्हणा.
सत्वशील असाल तर हा नाही का तर मग तुझी काय इच्छा आहे का?
काय म्हणताय? अरे वा वा, चांगली गोष्ट आहे, चांगली. माझी इच्छा काय नाही, किल्ला रे बघून झाला तर एवढं उपडा गेलता होय.
बर मग आज ते त्यांचं संपणारच होते ना का? हाणामारी असला कसला काय
आणि हाणामारी म्हणजे
ते आयुष्य तेवढं त्यांचं होतं.
हा अरे माणसं उठवतो तर सांगली मिरजाला जागी
हा हे चेष्टा करू नका, सामान घालवे.
ए याला का रट्ट्यात तुमचा करू का याला?
ती असली रोज गांगणापूर्ण फिरते ती बघतोय आम्ही. दरबारात दरबारात
जागी खेकडे मासं धरून खा जा.
म्हणजे माझ्यावर तुमचा विश्वास नाही, तोंडाला तोंड देऊ नका, सामान घालवे.
काय करतो सामान? ते घालो,
हा
घालू
मला बी जागून आळूस आला त्याचा. घालो घालो, बघ
त्याचा घाला सामान.
जाऊ दे, तुमच्या मरणारच ओढ खाल्ल्या म्हणा.
कस किती विधी आहे ह्याच्याकडे बघ. हा घालो घालो घालो.
चाल काली काली महाकाली बंगाल के जादू वाले.
हा येऊ दे येऊ दे येऊ दे, हा येऊ दे.
हा हे माझी साई करते.
हा हा ये.
ए ए हे काय
हा तुझ्या बाबतीत आहे.
काय वाकडं झालं? अरे आम्ही रोज अशी बघतोय फिरतोय आणि सामान घालवतोय मी.
अरे राहू दे, म्हणजे घालवायच पाहिजे.
घालो, मला कटाळा आला, घालो.
चाल चाल काली काली महाकाली बंगाल की जादू वाले.
जाऊ दे, येऊ दे येऊ दे.
चला हा ए ए हे घे.
हा ते बुवा हे चुकलं मागे द्यावं.
का
अजून दिस दिस उगवायला वेळ आहे पाहिजे.
चेष्टा करशील का? तुझ्यात नाही मस्ती आहे
अहो दोन वाजले ते अजून रात लय आहे राव कामाचे.
मग.
संपले.
हा, बा, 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 पाय पाया पडतो. आम्ही तुम्हाला ओळखलं नाही.
नका साधू कोणती चेष्टा करताय, लाज वाटली पाहिजे.
द्यावं, चुकलंय आमचं. द्या द्या द्या, पाया पडतो.
मामा.
द्या द्या.
हा, काली काली महाकाली बंगाल चालली
लय लांब, लय लांब नेले काय?
पाहिजे का नको? काय चेष्टा
द्या द्या द्या.
अरे आलो की गबस या उलाद.
द्या द्या द्या.
चाले.
ये ये.
अरे काय
आयला आता गच मुठ भरली बघ. आयला पण बुवा चूक केली राव.
काय रे, कसली
पहिलं लांड होतं, आता लांबट.
लगे माप बरं घेतलं चाट करून.
अरे लगा तुला माझं खरं नशीब आहे बुवा.
का रे?
पहिले एक होता, आता डबल झाला.
पण तुम्ही जीवन त्यांना कसं केलं?
सांगतो ना राजे, पुढे या. तुमच्याकडून मला पहिलं वचन हवं आहे.
वचन होय का?
हा राजे, हा मुलगा सत्वशील आहे. जी चूक आहे ती राणी सरकारची.
कशी
राणी सरकारच्या मुलावरती प्रेम होतं, पण हा सत्वशील असल्यामुळं ह्या मुलाला होकार दिला नाही. मरणाला मिठी घातली, पण तो कबूल झाला नाही.
मग आई साहेबाची चूक कशी म्हणायची?
ते कसं काय?
दोघांनी ढिला पडतोय.
सांगायला आलं की
म्हणून राजे सांगतो, काही काही लहान झाला होता, प्रभू रामचंद्राला बारा वर्ष चौदा वर्ष वनवासाला पाठवा आणि माझ्या भरताला गादीवर बसवा, म्हणून जगाला राम कळले. बरोबर?
बरोबर
राणी सरकार जर हे जर आळ घेतला नसता, हा सत्व शिरला असता का?
नसता.
मी वचन का घेतलं? राणी सरकार परत बोलवा.
कामाला लागा.
कामाला कसल्या? हा, आणि ह्या मुलाला गादीवर बसवा, याच्या नावाचा जय जयकार करा.
नाही महाराज, मी राणी सरकार आणतो, पण हा सुवर्ण योग मी आज सोडणार नाही.
हा हा वा वा राजे,
तुमच्या तुमच्या साक्षीनं माझ्या मुलाला.
गादीवर गादीवर
त्याच्यावर बसवायचं.
राणी सरकारला आणतो म्हणजे काय बेकार का तुम्ही आई सरकार?
राणी सरकार रुसून गेले केव्हा?
हो या
गेलेत ना? हा? ये बसा.
तुमच्या नावाचा जय जयकार करतो. भरत महाराज की, भरत महाराज की, भरत महाराज जय
जय जय जय जय जय जय.
जय.
या ठिकाणी भोगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा कधी काळी आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची संधी मिळाली.